सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी कृपेने आपण सर्वजण सुखी असाल, आनंदात असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. आजचा अनुभव हा अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुका येथील रहिवासी असलेल्या एका ताईंचा आहे. ताईंची स्वामीवरती श्रद्धा, विश्वास आणि स्वामींना त्यांनी त्यांच्या विश्वासाला कसे जागले या अनुभवातून आपल्याला प्रचिती येणार आहे. स्वामींची सेवा केलेली कधी वाया जात नाही याची प्रचिती या अनुभवातून येणार आहे. खूप सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील. आणि ज्यांना कुणाला असेच आपल्याला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. सन्मती सद्गृती सद्गती आणि प्रसाद द्या हाती. तसंच काही माझ्या बाबतीत झालं आहे. स्वामींनी माझ्या हातावरती प्रसाद दिला आहे. मी तब्बल एकवीस वर्षापासून स्वामी सेवेत आहे. मी, माझे मिस्टर, माझे दोन मुलं आणि माझे सासू सासरे असा आमचा छोटासा परिवार आहे. मी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुका येथील रहिवासी असून आज मला आलेला स्वामींचा हा दिव्य असा अनुभव सांगणार आहे. स्वामींचे मी नाव घेतलेले, जी जी स्वामींची सेवा केलेली, नित्यसेवेचं फळ स्वामींनी मला कशा प्रकारे दिलं त्याविषयी सर्व काही आज मी येथे सांगणार आहे. खूप दिवसाची इच्छा होती हा अनुभव शेअर करावी, पण ती इच्छा आज पूर्ण झाली. काय झालं होतं ना की आम्ही नेहमीप्रमाणेच केंद्रात मठात जातो, कारण आमच्या घरापासून मठ हा खूप जवळ आहे. आमचं एक दुकान आहे. माझे मिस्टर नेहमीप्रमाणेच दुकानावरती गेलेले होते. माझे गुरुचरित्र पारायण सुरू होते. त्या दरम्यान काय झालं, मिस्टर दुकानावरती गेले आणि वापिस घरी आले. काय झालं म्हणून मी विचारलं तर ते मला म्हटले की अंग जरा भरून आलं आहे, मला थोडंसं वेगळं वाटत आहे. मी म्हटलं की आराम करा, माझे वाचन होईल, नंतर मी तुम्हाला काहीतरी देते, ते गोळी घेऊन झोपून घ्या. मी असं बोलले आणि मिस्टर आराम करू लागले आणि त्यांना चार वाजता उलटी झाली आणि त्यांना थरारून घाम आला. काही काय होतंय काही एक कळेना. त्या दरम्यान काय झालं, ही हा वार होता सात जून दोन हजार नऊची ही घटना आहे. त्या दिवशी मग चार वाजता आम्ही लगेच लगबगीने जवळील असलेल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं. डॉक्टरांनी त्यांना तिथून हलवायचे सांगितलं. कोणतंच हॉस्पिटल त्यांना घेईना, कारण त्यांची परिस्थिती अशी झाली होती, त्यांना कोणीच ओळखू येत नव्हतं. त्यांनी पूर्ण अंग हे सोडून दिलेलं होतं. त्यावेळेस आम्ही लगेच अहमदनगर येथे त्यांना घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांना ॲडमिट करून घेण्यात आलं. त्यांचे सगळे रिपोर्ट करण्यात आलं. त्यावेळेस सांगितलं तिथे की त्यांची एक जी शीर आहे, बारीक शीर नस, ती दबली गेलेली आहे, त्यामुळे त्यांची स्मरणशक्ती गेली आहे. आता त्याचे ऑपरेशन करावे लागेल. ऑपरेशन करून देखील ते नीट होतात की नाही याची गार गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही असे डॉक्टर म्हणले. असेच यामध्ये दोन तीन दिवस गेले. त्यावेळेस गुरुवार आला. गुरुवारच्या दिवशी आता माझ्याकडे एकच आशा होती की स्वामींची, स्वामींचा धावा, सेवा, गुरुचरित्र पारायण सर्व चालू होती. गुरुचरित्र पारायण चालू असल्यामुळे मी मिस्टरांकडे जाऊ शकली नव्हती. पण त्यावेळेस त्या गुरुवारी डॉक्टरांनी मला पुण्याची चिठ्ठी दिली. तुम्ही पुण्याला जाऊन यांचे ऑपरेशन करू शकता असे त्यांनी सांगितलं. लगेच त्यांना पुण्याला हलवण्यात आलं आणि जे माझे भाचे होते ते त्यांना घेऊन जाण्यासाठी निघणार होते. त्यांच्याकडे मी गुरुचरित्र पारायण वाचताना जी विभूती पडलेली होती ती दिली आणि त्यांना सांगितलं, ही विभूती त्यांच्या सर्व अंगाला लावा, त्यांना तोंडामध्ये थोडीशी द्या. त्यांनी तसंच केलं. गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये त्यांच्या अंगावरती ही विभूती सर्वत्र लावण्यात आली. त्यांच्या तोंडामध्ये देखील खाऊ घालण्यात आली आणि त्यांना घेण्या एक याला पुण्या येथे नेण्यात आलं. पुण्याला ॲडमिट झाले. ऑपरेशनचे सर्व तयारी झाली आणि ऑपरेशन करावे असं जेव्हा रिपोर्ट केले डॉक्टरांनी, त्यावेळेस डॉक्टर बोलले की यांना ऑपरेशनची काही एक गरज नाही, हे गोळ्या औषधावर नीट होऊ शकतं, एवढी काही क्रिटिकल कंडिशन नाही. ज्यावेळेस डॉक्टरांनी असे सांगितलं त्यावेळेस खूप आनंद झाला. माझं धुमावती तीर्थ, तारक मंत्राचं तीर्थ आणि रुद्रतीर्थ ह्या सेवा देखील चालू होत्या. हे तीर्थ मी कोणाच्या कोणाच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोचवत होते आणि त्यांना ते पाजायला सांगत होते. त्याचाच हा चमत्कार असावा असं मला वाटतं. ज्यावेळेस डॉक्टर बोलले ना की त्यांना गरज नाही, ते व्यवस्थित होतील, पण ते कोणालाही ओळखत नव्हते. त्यांना त्यांची पूर्ण स्मरणशक्तीही गेली होती. डॉक्टरांना म्हटलं की तुम्ही तर म्हणता की यांना कशाची गरज नाही, ऑपरेशन नाही केलं तरी ठीक होईल, मग यांची स्मरणशक्ती का बरं येत नाही, हे ओळखत का बरं नाही? डॉक्टर म्हणे ते देखील होईल. मग तेथेच ॲडमिट राहिलो. माझं तारक मंत्राचं तीर्थ, रुद्रतीर्थ त्यांना कंटिन्यू हे चालूच होतं. आता माझी शनिवारचा दिवस उगवला आणि त्या दिवशी गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होती आणि त्याच दिवशी केंद्रामध्ये मी आरती देखील घेतलेली होती. स्वामींचा कंटिन्यू धावा चालू होता, तारक मंत्र चालू होतं, गुरुचरित्र पारायण हे रडतच केलं होतं. त्यानंतर काय झालं ना की मी सहज त्यांची स्मरणशक्ती ही हळूहळू वापस येऊ लागली होती. त्यांना थोडं थोडं आठवत होतं. मला मी त्यांच्यावर व्हिडिओ कॉलवर त्यांच्यासोबत नेहमी बोलत होती आणि त्या दिवशी शनिवारी मी व्हिडिओ कॉल केला आणि त्यांच्यासोबत बोलू लागली. त्यांच्याकडे मला बघूसुद्धा वाटत नव्हतं. त्यांची ही अवस्था स्वामी पुढे दिसत होते. त्यावेळेस मी त्यांना विचारलं, अहो आज गुरुचरित्र पारायणाची समाप्ती आहे घरी आणि आपली मठामध्ये आरती देखील आहे, मग मी ते स्वामींसाठी काय नैवेद्य बनवू असं मी त्यांना ज्यावेळेस बोलले ना त्यावेळेस ते बोलले, अगं एवढा काय विचार करते, नेहमीप्रमाणे कांदे भजे कर. ते जेव्हा असे बोलले ना कांदे भजे कर, त्यावेळेस विश्वास पटला की त्यांची स्मरणशक्ती आली आहे. अशक्य असणारी गोष्ट शक्य झाली आहे, ही फक्त स्वामींनी केली आहे. मग मी लगेच पुरणपोळी कांदी भजी केली आणि मठात आरतीसाठी देखील गेली. आणि ज्यावेळेस मी स्वामींची आरती करत होते, स्वामींची प्रार्थना करत होते, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, ज्यावेळेस मी हे म्हणत होते ना त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप रडू येत होतं. आणि स्वामींनी मला सन्मती, सद्गृती, सद्गती आणि माझ्या हातावरती खरंच त्या दिवशी प्रसाद ठेवलेला होता. माझं जे सौभाग्य आहे ते त्यांनी वाचवलं होतं. आज स्वामी नसते, आम्ही स्वामी सेवेत नसतो तर कदाचित आज माझे मिस्टर नीट होऊ शकले नसते. ऑपरेशन करून देखील त्यांच्या जीवाची गॅरंटी नव्हती आणि ऑपरेशन म्हटल्यावरती किती खर्च असतो हे सर्वजण जाणताच आहात. पण स्वामींनी या सर्व संकटातून अलगदपणे आम्हाला बाहेर काढलं. कोण म्हणतं स्वामी नाही, स्वामी चमत्कार होत नाही. माझ्या आयुष्यात असे असंख्य स्वामींनी चमत्कार घडून आणले आहे. फक्त श्रद्धा, विश्वास, भाव हा स्वामींना खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तुम्ही काही करू नका, फक्त शुद्ध अंतःकरणाने स्वामींचं नामस्मरण करा, तरी स्वामी तुमच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण करतात म्हणजे करतात. जरी एखादी इच्छा पूर्ण नाही झाली तर स्वामींवरती रागू नका, स्वामी सेवा सोडू नका. ती तुमच्यासाठी योग्य नसेल म्हणून स्वामी तुम्हाला देत नसेल. आपल्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी आपल्याला देत असतात. आणि म्हणतात ना की स्वामी सेवा केल्याने काय मिळतं, तर जेव्हा केव्हा असे संकट येतात ना उभे, त्यावेळेस आपण जो बॅलन्स ठेवलेला आहे सेवेचा बँकेमध्ये साठवून, त्या बॅलन्सची आपल्याला उपयोग होत असतो. त्यामुळे प्रत्येकाने स्वामींवरती विश्वास ठेवून श्रद्धेने भावाने सेवा करत राहा. मेवा स्वामी एक दिवस नक्की देतील असा मला आलेला हा स्वामींचा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.